मतदार नोंदणी अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील एकही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित मतदार यादी पुनर्निरीक्षण कार्यक्रम आढावा बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, उपायुक्त पूनम मेहता, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, महापालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप, जिल्हा नगरपालिका प्रशासन अधिकारी वीणा पवार, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि राजकीय पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. मतदार यादी निरीक्षक तथा विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यावेळी पुढे बोलताना म्हणाले की एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर मतदार याद्यांचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत मतदार नोंदणी अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील एकही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. सहा ऑगस्ट रोजी मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर आणि मतदार नोंदणी अधिकारी यांच्या कार्यालयात प्रारूप यादी प्रकाशित करून यंदाच्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. मतदार यादीमध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही आणि एकही पात्र मतदार येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये मतदानापासून वंचित राहणार नाही याची खात्री मतदान अधिकाऱ्यांनी करून घ्यावी असं त्यांनी सूचित केलं. दरम्यान विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते नियोजन भवन परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनीही वृक्षारोपण केलं. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे आदी उपस्थित होते.